नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप समाधानाचा, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आज मी जे तुम्हाला सांगणार आहे, घरात गरिबी येण्याचे ही काही खरी कारणे, या कारणांमुळे घरात गरिबी येते. आपल्याला माहीत नसतं. दररोजच्या आयुष्यात आपण काही कळत नकळत चुका करत असतो आणि त्यामुळेच लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत नाही. तर आपण बघूयात कोणकोणत्या चुका आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी कायम राहते आणि आपल्याला पैशाची कमतरता जाणवते. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती आवडल्यास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. अनेक लोकांच्या घरात गरिबी असते. हे लोक देवपूजा करतात, व्रतवैकल्य करतात, सोबतच अनेक उपाय करत असतात, परंतु कशाचाही उपयोग होत नाही. असे का होत असेल? त्यामुळेच आज आपण घरामध्ये गरिबी येण्याचे, घरात दरिद्रता कायम टिकून राहण्याचे काय कारण आहे, काय चुका आपल्याकडनं होतात हे बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये जी कारणे तुम्ही बघाल ह्या चुका तुमच्याकडून होणार नाहीत यासाठी तुम्ही प्रयत्न करा. असे केल्याने तुम्हाला लक्ष्मी माता निश्चितच प्रसन्न होईल. तुमच्या दैनंदिन जीवनात तुम्ही हे बदल करून पहा. तुम्ही जे देवपूजा करताय, व्रतवैकल्य करताय याचे तुम्हाला निश्चितच फळ मिळत जाईल, परंतु ह्या काही चुकीच्या कारणांमुळे या कार्याचे सुद्धा तुम्हाला फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही हे बघा कोणकोणती कारणे आहेत ते. पहिले कारण, तुमचे स्वयंपाकघर किंवा तुमचे देवघर जर बाथरूम लगतच्या भिंतीला, टॉयलेट लगतच्या भिंतीजवळ असेल तर तुमच्या घरात लक्ष्मी येत नाही आणि आलेली लक्ष्मीसुद्धा टिकून राहत नाही. त्यामुळेच तुम्ही कितीही कष्ट घेतले तरी पण तुम्हाला पाहिजे तेवढा मोबदला मिळत नाही. याचे हे एक कारण असू शकते. दुसरे कारण म्हणजे वड, पिंपळ, औदुंबर या वृक्षांखाली मलमूत्र विसर्जन चुकूनही करू नका. त्यामुळे खूप जास्त दोष लागतात आणि असे करणाऱ्याच्या घरातसुद्धा लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. कोणत्याही व्यक्तींचे मन दुखावेल किंवा त्याच्या मनाला अत्यंत पीडा पोहोचेल, त्याला जास्त दुःख होईल अशा प्रकारे त्याला कधीही बोलवू नका. कोणत्याही व्यक्तीचे शिव्या श्राप, हळहळ इतकी प्रचंड असते की घरात असलेली लक्ष्मीसुद्धा दूर निघून जाते. त्यानंतरचे कारण म्हणजे सूर्योदयसमयी आणि सूर्यास्तासमयी चुकूनही झोपू नका. यामुळे देखील लक्ष्मीचा अनादर होतो. माता लक्ष्मीची आपल्या घरात येण्याची वेळ सकाळी सूर्योदयासमयीची आणि संध्याकाळी सूर्यास्तसमयीची असते. त्यामुळे तुम्ही चुकूनही या वेळेत झोपू नका. त्यातलेच एक महत्त्वाचे म्हणजे आपल्या कमाईपेक्षा आपण खर्च जास्त करू नयेत. अनेक लोकांना आपल्या दातांनी पोळी किंवा भाकरी कुरतडत खाण्याची सवय असते.
याने सुद्धा लक्ष्मी मातेचा आणि अन्नपूर्णा मातेचा अनादर होतो, अपमान होतो. त्यामुळे तुम्ही या प्रकारे कुरतडून पोळी खात असाल तर ते आत्ताच बंद करा. पुरुषांसाठी एक महत्त्वाचा नियम म्हणजे चाळीस दिवसापेक्षा जास्त केस राखत असाल तर, म्हणजेच केस कापत नसाल, कटिंग करत नसाल तर सावध व्हा. अशा लोकांच्या आयुष्यात देखील दरिद्रता येऊ शकते आणि त्यामुळे लक्ष्मी घरात टिकत नाही. जे लोक आपल्या दातांनी नखे चावतात, जे लोक आपल्या दातांनी नखे कुरतडतात, अशा लोकांच्या घरात दरिद्रता प्रवेश करू लागते. जी महिला आपल्या घराच्या उंबरठ्यावर बसते, उंबरठ्यावरती भोजन करते किंवा इतर लोकांशी वार्तालाप करताना म्हणजेच गप्पा मारताना उंबरठ्यावर उभी राहत असेल तर त्या घरात सुद्धा लक्ष्मी कधीच टिकत नाही. त्यामुळे उंबरठ्यावर पाय ठेवून उभे राहू नये. वड, उंबर, पिंपळ, आवळा, केळी असे वृक्ष पवित्र आहेत. अशा वृक्षांखाली चुकूनही मलमूत्र करू नका. त्या वृक्षांखाली देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे असे केल्याने तुमच्या घरामध्ये असलेली लक्ष्मीसुद्धा दूर निघून जाते. जे लोक झोपताना झोपण्याच्या नियमाचे पालन करत नाहीत, त्यामध्ये आपले पाय दक्षिण दिशेकडे करून कदापिही झोपू नये. अशा व्यक्तींच्या घरात अकाल मृत्यू सातत्याने चालतो आणि त्या लोकांचे आरोग्य चांगले राहत नाही. लक्ष्मीसुद्धा अशा घरामध्ये वास करत नाही. कोणत्याही मंदिरात जाताना, देवी देवतांचं दर्शन घेताना, कोणतेही धार्मिक कार्य करताना जर तुम्ही अशुद्ध असाल, अशुद्ध म्हणजे जर तुम्ही स्नान केलेले नसेल किंवा काही अडचणी असतील म्हणजेच सूतक असेल किंवा घरात बाळंतीण स्त्री आहे किंवा मासिक धर्म असेल, तुम्ही मांसाहाराचं सेवन केलं असेल, अशा अशुद्ध प्रकारे आपण धार्मिक कार्यामध्ये सहभागी होऊ नये, देवी देवतांची पूजा करू नये. जर तुम्ही तुमच्याच मुलाबाळांना सातत्याने कोसत असाल, तुमच्याच मुलाबाळांचा सातत्याने अपमान करत असाल, बालकांची मनं दुखवत असाल तर अशा प्रकारे बालकांची मनं दुखवणाऱ्याच्या घरात लक्ष्मी कधीही राहणं पसंत करत नाही. लसूण कांदा याचं टरफल जे असतं, हे टरफल हे जाळल्याने सुद्धा त्यांच्या घरात लक्ष्मी राहत नाही. साधू, फकीर, ऋषीमुनी, संन्यासी, संत यांचा जे अपमान करतात अशांच्याही घरात गरिबी येते. दिवा फुंकर मारून विझवणे यापेक्षा मोठा दोष कोणताही नाही. दिवा कधीही आपण फुंकर मारून विझवू नये. भोजन ग्रहण केल्यानंतर देवांचे आभार नक्की मानावेत. मंडळींनो, कोणाचीही खोटी शपथ कधीही घेऊ नका. तुम्हाला असं वाटेल की यामध्ये मोठं काय, परंतु यामुळे खूप मोठे दोष लागतात आणि घरात गरिबी येऊ लागते. तुम्हाला दिसत असेल की चप्पल बूट पालथे पडलेले आहेत, दिसूनही तुम्ही ते ओलांडून जात असाल, ते चप्पल बूट तुम्ही व्यवस्थित सरळ करून ठेवत नसाल, त्याने देखील मोठे दोष लागतात आणि घरामध्ये गरिबी सातत्याने राहते.
घरामध्ये कोळ्याचं झाडं असेल म्हणजे जाळे जळमटं असतील आणि घर अस्वच्छ असेल, सगळीकडे पसारा पडलेला असेल किंवा खराब झालेल्या तोडक्या फुटक्या वस्तू घरामध्ये असतील, अशा घरामध्ये सुद्धा नकारात्मकता जास्त प्रमाणात वाढत जात असते आणि त्यामुळे लक्ष्मीचा वास या घरामध्ये राहत नाही. जी लोक अंधारामध्ये बसून भोजन करतात त्या लोकांच्या घरातही गरिबी येऊ लागते. जी लोक धार्मिक नियमांचे पालन करत नाहीत, धर्माच्या विरुद्ध आचरण करतात, त्याचप्रमाणे नदीत, तलावात, तळ्यामध्ये शौच करत असाल, अशा प्रकारे घाण वागल्यामुळे देखील लक्ष्मी आपल्यावर नाराज होत असते. गाईला, बैलांना लात मारणे किंवा त्यांना हकलवून देणे, त्यांना मारहाण करणे या गोष्टीमुळे सुद्धा घरामध्ये गरिबी येते. आपल्या जन्मदात्या आईवडिलांचा अपमान करणे, त्यांच्यावरती ओरडून जाणे, लज्जास्पद असे कृत्य करणे याने सुद्धा माता लक्ष्मीचा घोर अपमान होतो. कोणत्याही गरीब व्यक्तीचा, परिस्थितीने मजबूर असलेल्या एखाद्या व्यक्तीचा अपमान करणे, त्याचा गैरफायदा उठवणे यामुळे देखील लक्ष्मी आपल्यावर रुसते. ज्याचे दात घाणेरडे असतात आणि जो दररोज आंघोळ करत नाही अशा व्यक्तीवर हळूहळू गरिबी येण्याची पाळी येते. जेवण करायचे असेल तर जेवणाआधी तुमचे स्नान झालेले असायला हवे. स्नानाच्या आधी जेवण करणे चुकीचे आहे. अनेक लोक मध्यरात्री भोजन करतात, काही बाराच्या नंतर भोजन करतात. जर तुमची खरंच अडचण असेल तर हे ठीक आहे, परंतु कोणत्याही कारणाशिवाय जर तुम्ही अशा प्रकारे उशीर करत असाल, असे करणाऱ्याच्या सुद्धा जीवनामध्ये मोठमोठे अडथळे निर्माण होतात आणि आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते आणि घरामध्ये गरिबी येतच राहते. घरातील ज्यांचा बेड घाण असतो, गादी घाणेरडी असते, अंथरण्याची बेडशीट्स वगैरे घाण असतील तर तेही लोक गरिबीचे शिकार बनतात. जे लोक सतत क्रोध करतात, रागराग करतात अशा लोकांच्याही घरात गरिबी येते. इतर लोकांना आपल्यापेक्षा हीन समजणे, कमी दर्जाचे समजणे, पुढच्याचा सतत अपमान करत राहणे याने सुद्धा घरामध्ये गरिबी येते. तुटलेल्या फुटलेल्या वस्तूंचा वापर कृपया करू नका. घरात काही वस्तू तुटलेल्या असतील तर ते वेळीच बदला. घरामध्ये कचरा घाण राहणार नाही याची काळजी घ्या. आपल्या नातेवाईकांशी नेहमी प्रेमाने वागा. जर ते तुमच्या घरामध्ये आले तर अतिथी देवो भव या रीतीने तुम्ही त्यांचे स्वागत करा. जी लोक घरामध्ये कोणी पाहुणे आल्यानंतर तोंड वेडेवाकडे करतात, त्यांना घरी कोणी आलेले आवडत नसेल, अशा लोकांच्या घरात माता लक्ष्मी राहत नाही, ती अशा लोकांवर नाराज होते. मी इथे सांगितलेल्या अनेक नियमांचे पालन करणे लोकांना शक्य होणार नाही, परंतु अगदीच साधे आणि दैनंदिन जीवनातले सोपे नियम आहेत, तुम्ही हे नक्कीच फॉलो करा.
जी लोक फाटकी कपडे घालतात किंवा जे लोक पॅन्ट घालताना डाव्या पायात आधी आणि त्यानंतर उजव्या पायात असे पॅन्ट घालत असेल तर अशाही लोकांच्या घरामध्ये गरिबी येते. जर तुम्ही स्मशानभूमीमध्ये जात असाल किंवा स्मशानभूमीच्या जवळून जात असाल तर कदापिही हसू नका. स्मशानात जी व्यक्ती हसी मजाक करते किंवा हसते त्या व्यक्तीवर नंतर रडण्याची वेळ येते. पिण्याचे पाणी जर तुम्ही रात्री उघडे ठेवत असाल तर त्याने सुद्धा लक्ष्मीचा अपमान होतो. रात्री जर तुम्हाला कोणी काही वस्तू मागितल्या तर काही विशेष वस्तू सोडून बाकीच्या वस्तूंचे तुम्ही दान केल्यास ठीक आहे, त्याला रिकाम्या हाताने वापस पाठवू नका. मनामध्ये सतत वाईट विचार असणे याने सुद्धा पैसा बाहेर पडू लागतो. शौच करताना बोलणे हा सुद्धा घरामध्ये गरिबी येण्याचे फार मोठे कारण आहे. हात न धुता भोजन करणे हे देखील खूपच महत्त्वाचे कारण आहे. झाडूला लाथ मारणे, झाडू फेकणे, झाडू ओलांडणे यासुद्धा फार मोठ्या चुका आहेत. चांगल्या मनाने वागा, माता लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल, यामध्ये शंका नाही.